मां तस्य कर्तारमपि मां
विद्य कर्तारमव्ययम.
विद्य कर्तारमव्ययं विद्य कर्तारमव्ययम्.
गुणकर्म विभागशः चातुर्वर्णम मया सृष्टम.
हम्म.
म्हणजे गुण कर्म विभागानं चार प्रकारची मी सृष्टी निर्माण केली.
विभागाने सृष्टी.
प्रकारची.
चातुर्वर्ण्य सृष्टी.
आलं का?
हम्म.
काय केली मी निर्माण?
हलू नको जास्त.
सृष्टी निर्माण.
सृष्टी निर्माण.
हा, किती प्रकार? चार प्रकारचे. त्याच्या गुणाप्रमाणे कर्माप्रमाणे चातुर्वर्ण्य, चार प्रकारचे वर्ण. हा,
हा.
आलं काय?
हो.
चार प्रकारच्या वर्णाप्रमाणे मी काय केली?
सृष्टी निर्माण केली.
सृष्टी. गुण त्याचा अन्वय कळला का तुम्हाला? गुण कर्म विभागशः
हम्म. चतुर्वर्ण्या मया सृष्टम.
हं चातुर्वर्ण्यम मया सृष्टम म्हणजे गुणाकर्मा गुणाप्रमाण कर्माप्रमाण त्याचा विभाग माझ्याकडून, मया म्हणजे माझ्याकडून, चातुर्वर्ण्यम सृष्टम, चार प्रकारची मी सृष्टी निर्माण केली.
गुणकर्म विभागशः चातुर्ण्या मया
किती प्रकारची?
चार प्रकारची.
तस्य कर्ता कर्तारम अहमपि माम विद्धी, त्याचा कर्ता मी आहे असं तू जाण. काय कर? तस्य कर्तारम अपि माम विद्धी, अं? जाण. लक्षात आलं का?
तस्य करता.
तस्य कर्तारम, त्याचा मी कर्ता आहे, त्याचा कर्ता मी आहे, किंवा विद्धी क्रियापद नंतर लावू बरं का.
हा.
त्याचा कर्ता मी आहे, तसा तस्य कर्तारमापि माम अकर्तारम विद्धी. मी जरी निर्माण केलं तरी मी करता नाही. काय नाही?
मी जर निर्माण केलं तरी मी करता नाही.
करता नाही.
करता नाही. आलं का लक्षात? तसे कर्तारमापि, हा, मी त्याचा कर्ता असलो तरी, बरं का, अकर्तारम माम विद्धी, अकर्तारम
मान
माम विद्धी.
सापडेल तुम्हाला कुठे?
अकर्तारम
अकर्तारं
अकर्तारम माम विद्धी
माम विद्धी सापडलं.
मां
म्हणजे मी करता आहे असं तो जा, अकर्ता आहे असं जाण. मी मी ते काहीच केलं नाही. अकर्ता म्हणजे काय?
मी काहीच केलं नाही.
मी काहीच नाही.
मी ते काहीच केलं नाही, म्हणजे केलं पण काहीच केलं नाही. बघ काय गंमत, भगवंताची भाषा कशी आहे की केलं
<laughs>
केलं पण
पण मी काहीच नाही केलं, आहे का नाही?
काहीच केलं नाही.
काय लक्षात आलं?
केलं पण मी काहीच केलं नाही.
अर्थ कळला ना चांगला?
हम्म.
काय?
ही चार
तस्य कर्तारमापी
मी केलं पण
अकर्तारम माम विद्धी, त्याचा करता असून सुद्धा मी अकर्ता असं जाण. करता आहे पण कसं जाण?
अकर्ता म्हणून.
ओके.
अकर्ता आहे मी असं जाण. मी काहीच नाही केलं, केलं पण मी
हम्म.
काहीच नाही.
नाही केलं.
काहीच नाही केलं. बघा असं आहे. आणि माणूस काय म्हणतो, नाही नाही मी
मीच केले.
मीच केलं.
केलं राव,
मीच केलं.
मी केलं म्हणून झालं.
माझ्यामुळे झालं हे, हे कुटुंब आज माझ्यामुळे जगत आहे.
मी होतो म्हणून.
हो.
मी आहे म्हणून तू राहिला.
हो.
हा, माझ्यामुळे हे बघ इकडे बंगला झाला, केवढं शेती झाली, केवढा पैसा, किती गाड्या, माझ्यामुळे हे.
हा.
मी होते म्हणून राहिले.
माझ्यामुळे झालं नाही तर काय झालं नसतं.
बापाच्या काळात काय नव्हतं आमच्या, आम्ही कमवले सर्व. म्हणजे अहंकार असतो ना,
हम्म.
धन्य मी मानेला हे घेते बरं का.
कर्तेपणाचा काय असतो?
हम्म.
धन्य मी माने कीर्तन हे घेते.
हा
हम्म.
चतुर्वर्ण्य मनासृष्टम
नाही नाही, कर्तेपणाचा किती अहंकार असतो माणसाला.
हम्म.
पण भगवान शब्द कसे वापरतात बघा. कसं म्हणतात, मी करता असून कसा आहे,
मी काहीच केलं नाही.
अ
काहीच केलं नाही. हा, खऱ्या दृष्टीने जर पाहिलं तर मी काहीच केलं नाही, केलं पण मी काय केलं नाही बघा, आहे का
हा.
केलं पण मी काहीच केलं नाही.
नाही? हा, आणि आपण काय म्हणतो, कर मी करताय म्हणतो ना, की मी केलं म्हणून झालं बुवा, माझ्यामुळं व्हायला लागलं हे, आहे का नाही?
हम्म.
हम्म.
तर मी केलंच नाही तर कसं होईल? आपण म्हणतो की नाही, मी जर काय केलंच नाही. हा, माणसं असे काठी टेकत काठी चालतात, पण ते काहीतरी करायचं पाहतातच, काहीतरी केलंच पाहिजे म्हणतात.
हम्म.
काय करतात माणसं?
काहीतरी केलं पाहिजे.
काठी टेकत काठी टेकत चालतात. कुठं चालले? जरा कोट्यावर चालले जरा. म्हशी काही नीट बांधल्या की नाही पाहायला कुठं चाललं होते? हा, म्हशी बैल नीट बांधले की नाही पाहायला, चारा <laughs> चारा पाणी केलं की नाही त्यांना पाहायला चाललं.
गोठ्यावर. हा, तसे एखाद्याने लात मारल्यावर. <laughs>
म्हणजे स्वतःला करता समजतं. काय समजतो हा?
होय.
स्वतःला करता.
स्वतःला करता समजतो,
एखाद्या म्हशीने कोण लात मारल्यावर बसलं तिथंच.
आहे की नाही? पण भगवान म्हणतात मी करता असून कसा आहे? अकर्ता,
करता.
नाही.
अव्ययम, पुन्हा अविनाशी, पुन्हा मी पुन्हा कसा आहे तो? अव्ययम, पुन्हा अविनाशी आहे.
अव्ययम अविनाशी.
करता असून मी करता नाही.
हम्म.
बघा, भगवंताने सर्व जगत निर्माण केलं पण मी काहीच केलं नाही म्हणतात. काय म्हणतात? सर्व भगवंताने जगत निर्माण केलं पण
काहीच केलं.
कर्मफले स्पृहा.
काय म्हणतात स्वतः? मी काहीच केलं नाही. आता करता याची कर याची परी जाण, हे चारही वर्ण सृजन्म्या गुण कर्म विभागे. श्लोक कळला का? उभ्या करतात बघा. आता याची परी जाण, याचप्रमाणे तू जाण, ह्याच काय याच्याप्रमाणे तू जाण.
हम्म. हम्म.
हे चारही वर्ण, चार वर्ण कोणते?
हे
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य. चार वर्ण कोणते?
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र.
हा, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र,
ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, शूद्र.
हा.
चार वर्ण. आता हे बरं का, ही भाषा सुद्धा बोलायची कलियुगात म्हणजे परिस्थिती राहिली नाही. आता वर्ण बिर्ण काय, कोणी कोणाचा धंदा करायला लागले, कोणी काही करायला लागले.
हम्म.
आता काय सर विचित्र चाललंय कलियुगामध्ये, त्याला विलाजच नाही शेवटी.
ते अठरा पकड एकच बरं.
वर्ण धर्म अमक धर्म कलियुगामध्ये काय राहिलेलं नाही.
हम्म. हम्म.
ते नाथ महाराज लिहून ठेवलेलं आहे ते सगळं खरंच झालं.
घालती गोंधळ एके ठाई असं म्हटलं.
हो.
हं.
बघा नाथ महाराज काय म्हणतात, कलियुगाचे मुळे झाले सत्याचे वाटोळे,
घालती गोंधळ.
सत्याचे
घालती गोंधळ एके ठाई, चारही वर्ण अठरा जाती एका ठिकाणी येतात.
येतात.
कलियुगामध्ये अशी परिस्थिती.
एका ताटात
चारी हे वर्ण, चार वर्ण हे की नाही, सृजले म्या, मी काय केलं तर निर्माण केलं. सृजले म्हणजे काय केलं,
निर्माण केलं.
निर्माण केलं.
निर्माण केलं. गुण कर्म विभागे, गुणाप्रमाणे त्याच्या कर्माप्रमाणे ते मी निर्माण केले. आणि कसं असतं बरं का, ज्याच्या ज्याच्या ठिकाणी जो गुण असतो ना तो गुण जात नसतो. आता समजा ब्राह्मण कुलात जन्माला आला, त्याने मला कुठला धंदा करू द्या, काय करू, त्याचे गुण तसे जाणार का, तसं तसंच राहणार.
गण लावणार.
काय एखादा क्षत्रिय कुलात जन्माला आला, त्याचे गुण जाणार, त्याच्या तशा पद्धतीने वार वर्तणूक राहणार. तो जरी काय करू द्या पण त्याची वागणूक त्या म्हणजे जाणार नाही त्याच्या गुणाप्रमाणे. आलं लक्षात?
हम्म.
वैश्यामध्ये जन्माला आला, त्याचं ते जाणार नाही वागणूक, म्हणजे काय करू द्या, म्हणजे गुण जे मुळातले आहे ते झाकत नसतात.
नाही.
आलं लक्षात? त्या मुळाच्या गुणाप्रमाणे तो वागत राहतो, तो करत राहतो. आलं लक्षात? कर्म विभाग हे कर्माप्रमाणे त्याच्या त्याच्या पद्धतीने ते कर्म करत राहतात, त्याच्या पद्धतीने त्या त्या गोष्टी घडत राहतात. हे की नाही, याच्यात बदल होत नाही. हे प्रकृतीच्या आधारे गुणाचे व्यभिचारे कर्म तदनुसारे हे प्रकृतीचे आधारे शरीराच्या संबंधानं बरं का.
कर्मचारी.
शरीर हे काय एक प्रकारचं उपादान कारण आहे ना, शरीर हे प्रकृतीला, प्रकृती उपादान कारण आहे. पूर्वसंस्कारानुसार आणि पुढे त्या गोष्टी करत राहतात. गुणाचे व्यभिचारे गुणाच्या असणाऱ्यानं कर्मे तदनुसारे विवंचिली, आणि त्याच्याप्रमाणे कर्म असणारे त्यांना वाटून मी दिली. त्याचा विचार केला, जसं कर्म असेल तसं पूर्वजन्मात जी कर्म असणारी घडतात त्याचप्रमाणे पुढे मनुष्य करत राहतो. पूर्वजन्माप्रमाणेच बरं का, या जन्मात जे माणसं करतात ना, कोण्या जन्मातलं असतं हे सर्व, हे
पूर्वजन्मीच.
पूर्वजन्मी.
पूर्वजन्मातलंच असतं. कुठलं असू द्या, काही असू द्या. आता माणसं काय काय विचार चांगले वागतात का पूर्वजन्मातले संस्कार, काय काय माणसं विचित्र वागतात त्याचे कसे पूर्वजन्मातले संस्कार ते.
हम्म.
जसं पूर्वजन्मामध्ये केलं तसाच जीव हा आता याही जन्मात करत राहतो. असे जन्म जन्मांतर किती गेले त्याचा तपास लागत नाही, बरं त्याची कल्पना सुद्धा करता येत नाही.
केले कर्म झाले त्याचे उदारे.
जसं जसं असणार त्याचं असं कर्म असेल तसा त्याच्या पद्धतीने असणार होत राहतं. हे तर एकची धनुष्यपाणी परी झाले गाच वरून, परी अशी गुण कर्म कडसणी केली सजे.
धनुष्यबाण.
हे
येत एकच ये धनुष्य पाणी हे अर्जुना, या ठिकाणी एकच आहे सर्व. धनुष्य पाणी म्हणजे काय? पाणी म्हणजे हात.
हे अर्जुना,
आणि
ज्याच्या हातामध्ये धनुष्य आहे त्याला धनुष्य पाणी म्हणायचं. धनुष्य म्हणजे धनुष्य, पाणी म्हणजे काय?
धरणारा
हात.
हा.
हात.
पाणी म्हणजे हात. हातामध्ये धनुष्य धारण करणारा असं कोण?
अर्जुन.
अर्जुन.
अर्जुन. येत एकच धनुष्य पाणी अर्जुन, सर्व एकच आहे. हे सर्व हे सर्व काय एकच आहे.
एकच आहे.
मनुष्य म्हणला की सर्व एकच आहे, पण प्रत्येकाची जी ही आहे ना वस्तुस्थिती तरी झाले का चौवर्णी. एकच मनुष्य आहे पण चार वर्णामध्ये त्याची विभागणी झाली. काय झाली?
चार वर्णामध्ये विभागणी विभागणी
हा, एकच आहे मनुष्य, ही जात एकच आहे, पण चार वर्णामध्ये त्याची काय झाली?
विभागणी.
बर.
विभागणी. परी झाले का चौवर्णी, चार वर्ण आहे की नाही? चार वर्ण मग लक्षात आलं ना कोणते? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, असे चार वर्ण काय झाले ते विभागले गेले.
हम्म.
हा, मनुष्य एकच आहे का नाही?
हा.
आता समजा कोणी मग त्या याला यालाच अनुसरून काय म्हणतं, मग तुमच्यात रक्त आमच्यात रक्त, तुम्ही खाता आम्ही खाता, मग काय फरक आहे?
आम्ही काय करतो?
तुम्हाला दोन पाय, आम्हाला दोन पाय, तुम्हाला दोन हात.
नाही संगत लावतात ना, बरोबर आहे का नाही?
हा.
आम्ही असे खालचे का म्हणून तुम्ही काय वरचे का म्हणून, म्हणजे असं संगत लावतात ना आता लोक.
संगत आहे.
हा, का संगत लावतात? कारण मनुष्य म्हणलं की एकच आहे. मग आता मनुष्य म्हणलं एक तर हे सर्व शास्त्र कुठं ठेवायचे या लोकांच्या दृष्टीनं आहे का नाही? भगवंताने जी घालून दिली सृष्टी, आता पूर्वकाल बरं का आणि आताच्या कालला, आता सर्व लोकांना सर्व आहे पण समाधान अजिबात कोणालाच नाही. सध्याचा काल असा आहे, सजी असमाधानी परिस्थिती जगली.
नाही.
पैसा आहे, साधन आहे, सर्व. पहिलं काय नव्हतं पण समाधानी माणसं होती बरं का. वसवस नव्हती माणसामध्ये, काय नव्हती?
वस वस.
गरीब जरी असला त्याच्या पद्धतीने त्याला अन्न नसू द्या पण त्याच्यामध्ये समाधानच जगत होता पूर्वकाळात. माझ्या लहानपणची गोष्ट आहे.
खरे.
अशी विकृती नव्हती, समाधान बिघडत नव्हतं कधी. श्रीमंत त्यांच्या पद्धतीने राहायचे.